शेतकरी मित्रांना नमस्कार. या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रणय पवार तुमचं सहर्ष स्वागत करतो. 1 डिसेंबर 2025 रोजी आपण आलेलो आहे belhe बैल बाजारामध्ये. तर बैलांचे काय बाजारभाव आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, आणि आवडल्याच्या नंतर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. मामा कोणत्या गावचे आहेत?
गेले ते बोलावं तुम्हाला बोलताय का?
कोणता का तो एकच आहे का आपला?
काळा.
दाताला कसं आहे?
चौसा.
कौस आहे का? काय सांगितली किंमत?
35.
35. मोबाईल नंबर सांगा बरं.
सांगा ना.
आवताचा आहे का गाड्याचा आहे का?
नाही.
तो एकच आहे ना आपला? पाहुणा कुठल्या गावचे आहेत?
बेल्हा.
बेल्हा का? आवताचे आहेत का बैल?
आवताची.
दाताला कशी आहे दोन्ही?
कडदात खरेदी.
काय सांगितली जोडीचे?
जोडीचे 60,000.
60,000 का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
हा, 8010366013.
नाव काय आपलं?
नामदेव भाऊ येवले.
आवताची बैल, गरीब बैल आहेत एकदम. शेतकऱ्यांना कॉल करा आणि घेऊन टाका वाटलं तर.
घाबरू नका दुसऱ्या बैलांना, लातच मारित्यात फक्त.
पाहुणा कुठल्या गावचं वर आहे?
बोरेचे.
काय सांगितली किंमत?
20,000 रुपये.
30. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9975786767.
किती महिन्याचं वर आहे?
आदत आहे, 19 महिन्याचा.
आदत आहे का?
येणार आहे का म्हणलं तुम्ही? नाही तर मग मला पार्टी येणार आहे.
बाबा किती आहेत आपली? एकच आहे का दोन्ही?
दोन्ही जोडी.
दोन्ही आहे का जोडी? काय सांगितली जोडीची किंमत?
60,000.
60,000 का? दाताला कसे आहेत?
झाले झाले.
झाले आहेत का? आवताही आहेत ना?
हा, आवताचे.
मोबाईल नंबर सांगा बरं.
960960758874.
कितीला सोडायची जोडी आपल्याला?
आता 60,000.
लास्ट केवढ्याला सोडायची?
55.
दादा थोडी इकडे या बरं. सोडा सोडा ना. काय सांगितली किंमत?
30,000.
30,000 का? दाताला कसा आहे तो?
झाले.
झालेला आहे का? पुढे घेता का जरा? कोणत्या गावचे आहेत गोरं?
जुन्नर.
काय सांगितली किंमत?
सांगितले 70,000.
70,000. द्यायची केवढ्याला?
द्यायला देऊ, तुम्ही बोला.
मोबाईल नंबर सांगा बरं.
9021 9021482161.
नाव काय आपलं?
विठ्ठल होना सुपे.
दाताला कसे आहेत गोरे?
झाले आता.
झाले का? आवताची आहेत ना?
हो, आवताचे नांगर फळी सगळा टोटल.
सगळं सगळं पाळी गिळी.
पुढे घेता का? पाहू ना, कुठल्या गावचं आहे बरं?
बुट्टेवाडी.
बुट्टेवाडी खेडची.
खेड.
काय सांगितली किंमत?
किंमत सांगितली 20,000 रुपये.
20,000 का? दाताला कसं आहे?
दुसरा आहे.
ना नंबर सांगा बरं आपला.
7620565859.
नाव काय आपलं?
मंगेश पोळ.
आवताच आहे ना बरं?
हां.
या बाजूला, या बाजूला नजर मार.
मोर.
दादा, कोणत्या गावचे आहेत?
गोडेगाव.
गोडेगाव.
गोडेगाव भीमाशंकर.
भीमाशंकर. काय सांगितली किंमत?
किंमत सांगितली 45,000 रुपये जोडायची.
जोडीची. दाताला कसे आहेत?
दाताला 4 जाते.
4,000. अवताचे आहेत का?
आवताची नाही, अशी गोरे.
गोरे. नंबर सांगा बरं आपला.
8459198236.
नाव काय आपलं?
जालिंदर मते.
पाहू ना, आपला कुठला वर आहे? याची काय किंमत आहे? याची किंमत काय? 20,000 का? तिन्ही सोबतच आहेत ना? दाताला कसा? चौसा आहे का? दादा, कुठल्या गावचं? इथलेच आहेत का?
हा.
आवताचे आहेत का बैल?
हा.
काय सांगितली किंमत?
यांची सांगायला 60.
तिघां मिळून?
नाही, ह्या दोघांची.
जोडीचे 60.
हा.
आणि याची?
याची सांगायला 30.
30. दाताला कशी आहे जोडी?
दाताला पुण्या झालेले.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
8788256494.
नाव काय?
संतोष पिंगळ.
आवताचा आहे का? कोणत्या गावचा आहे?
तांबे, जुन्नर.
जुन्नर. काय सांगितली किंमत?
त्याची सांगितली 35.
35. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
7499945309.
मारीत नाही ना? पाहुणा, कुठल्या गावचे बैल आहेत? कुठल्या गावचे?
माळी.
वाळे. आवताची आहेत का? काय सांगितली जोडीची किंमत?
75,000.
75,000 का? दाताला कशी आहेत?
दाताला जुळलेले.
जुळलेले आहेत का? मोबाईल नंबर सांगा बरं.
9226 9226 1919 66.
गाव कोणतं म्हणले?
माळी.
नाव काय आपलं?
हा.
नाव काय म्हणले?
समीर काशीनाथ असवले.
ओके.
काही कसं काय काही द्यावं लागत आम्ही नाही मागतो.
दादा, कुठल्या गावचे आहेत बैल? खेडचे आहेत का? काय सांगितली किंमत जोडीची?
सांगायला 80.
80. दाताला कसे आहेत? आवताचे आहेत का? मोबाईल नंबर सांगा बरं.
7745088583.
काय होईल लास्ट? काय होईल किंमत लास्ट?
देऊ यावरच 70-75 पर्यंत.
ओके.
25 म्हणले तर आम्ही काय थांबलो होतो मामा.
बाबा, कुठल्या गावचं आहे बैल? काय सांगितली किंमत?
चालेल त्यांचं तिकडे.
दादा, सोड मग का. दादा, कुठल्या गावचं आहे गोर?
मावळातला आहे.
काय सांगितली किंमत? 35. दाताला कसं आहे?
4 दात.
मोबाईल नंबर सांगा बरं.
8379828347.
पाहुणं, कुठल्या गावचा आहे बैल?
रानमळा.
रानमाळा खेडचा?
नाही ना, बेल्ला.
बेल्ल्याचा. काय सांगितली किंमत?
किंमत काय सांगितली?
65,000 का? दाताला कसं आहे?
6 जाते.
6 जाते ना. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9766693017.
नाव काय आपलं?
नंदू तिकोने.
एकच आहे का आपलं?
नाही नाही.
नाही नाही, हे काय बाकीच बैल.
ते पण येतो आपले?
हा.
त्यांची काय सांगितली किंमत?
1.5 सांगतो.
1.5 आहे का? ते कशी दाताला?
6 आहे.
6 आहे का? ही पण दादांचीच बैल आहे. जोड आहे, जोड द्यायला आहे. आवताची आहे, शांत बैल. बरेच जणांची मागणी आहे आवताची बैल वगैरे, गरीब बैल दाखवा.
कोणत्या गावचं आहे?
गारखिंडी.
काय सांगितली किंमत?
सांगायला 50.
50. आवताच आहे का?
अहो, त्याला चालत आहे, दुईलाही चालत.
दोन्हीला पण चालतोय का? दाताला कसं आहे?
काय?
सहा दाती आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9422757478.
नाव काय आपलं?
संतोष उजगरे.
अवताला आणि गाड्याला दोन्ही पण आहे का? दादा, कुठल्या गावचं आहे बाई?
कोणत्यावडी.
आवताचं आहे का?
हां, सगळ्या कामाला चालतं.
सगळ्या कामाचं आहे. काय सांगितली किंमत?
सांगाय 60,000 रुपये सांगायचे.
60,000 रुपये सांगितली.
हो.
मोबाईल नंबर सांगा बरं.
9527764572.
दाताला कसं आहे बरं?
दाताला जुळलं आहे.
जुळलं आहे का?
हां.
नाव काय आपलं?
विशाल जाधव.
विशाल जाधव. दादा, कुठल्या गावचे?
मुरबाड.
आवताचे आहेत का बैल? काय सांगितली किंमत जोडीची?
30,000, 30,000.
दाताला कशी आहेत?
दोन दोन दाते.
दोन दोन दाते का? मोबाईल नंबर सांगा बरं.
9273733325.
नाव काय आपलं?
संदेश धुमाल.